Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वेगवेगळ्या विषयांची माहिती आपण सातत्याने या चॅनलमध्ये घेत असतो. वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवण्याचा मी एक प्रयत्न करत असतो. या व्हिडिओमध्ये असं आपण पाहूया की आपण आपल्या घरी आरतीच्या वेळेला कापूर लावतो. कापूर जो असतो तो दोन प्रकारचा बाजारामध्ये उपलब्ध असतो. एक असतो तो भीमसेनी कापूर आणि एक असतो अशा वड्या असलेला वेगवेगळ्या कंपन्यांचे कापूर असतात. परंतु शास्त्रांनी सर्वात चांगला जो कापूर सांगितलेला आहे तो म्हणजे भीमसेनी कापूर, की जो आपण औषधांमध्ये वापरतो. हा जो वड्या असलेला कापूर असतो त्याचं जे पाकिट असतं किंवा त्याची जी डबी असते त्याच्यावरती लिहिलेलं असतं not for medical use असं लिहिलेलं असतं. म्हणजे हा औषधाकरता उपयोगी नाही, म्हणजेच त्याच्यामध्ये काहीतरी भेसळ आहे किंवा दुसरी काही केमिकल घातलेली आहे. परंतु शुद्ध कापूर जो आहे तो कुठला आहे तर भीमसेनी कापूर म्हणून जो मिळतो, आता सर्वत्रच भीमसेनी कापूर मिळतो. तर असा भीमसेनी कापूर हा अत्यंत शुद्ध आहे. थोडा वापरावा कापूर, पण शुद्ध कापूर आपल्या घरामध्ये वापरला पाहिजे, कारण या कापराचं महत्त्व पूजेमध्ये आहेच आहे. आपल्या पूजेमध्ये उपचारांमध्ये ज्या वेळेला नैवेद्य दाखवला जातो, विडा ठेवला जातो, फळ दक्षिणा हे उपचार होतात, त्याच्यानंतर हृत्स्था ज्ञान तमो नाशम असा एक मंत्र येतो आणि चंद्रादित्योच धरणीर हा पण मंत्र येतो आणि या मंत्राने कापूर ओवाळायला सांगितलं जातं. शंकरांचं जे वर्णन येतं ते तर कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि.
मॅडमने एक मेसेज केला, तुला आलाय का मेसेज बघ आणि त्याला रिप्लाय दे. आणि एक साधारण 4 ते 5 जणी असा रिप्लाय. असू दे, मेसेज तर करून.
तर या कापराचं आणि शंकरांचं पण नातं आहे, कारण शंकरांचं शरीर याला कापराची उपमा दिलेली आहे. कसं आहे शंकरांचं शरीर? तर कर्पूर गौरम, जसा पांढरा शुभ्र हा कापूर आहे तसेच भगवान शिवशंकर आहेत. आणि म्हणून आपल्या घरामध्ये प्रत्येकाने सकाळी पूजेच्या वेळेला आणि संध्याकाळी आरतीच्या वेळेला कापूर हा त्या आरतीच्या निमित्ताने लावला पाहिजे. थोडक्यात म्हणजे कापूर आपल्या घरामध्ये प्रज्वलित केला पाहिजे, तो जाळला पाहिजे. असा कापूर आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ लावल्यानंतर होतं काय, तर वातावरण आपल्या घरातलं अत्यंत शुद्ध राहतं.
शुद्ध राहतं म्हणजे काय की आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा आपोआप प्रभाव निर्माण होतो. कारण जेव्हा शुद्ध कापूर हा प्रज्वलित होतो त्यावेळेला आपोआप त्या कापराचा आपल्या सर्व घरामध्ये सुगंध पसरू लागतो. आणि कापराचा विशेष एक सुगंध आहे. तो सुगंध आल्यानंतर अनेकांना माहिती आहे की हल्ली घरामध्ये डास येऊ नयेत, चिलटं येऊ नयेत किंवा जीवजंतू येऊ नयेत, ते म्हणून बरेच लोक सायंकाळच्या वेळेला असं ते इलेक्ट्रिकचं मशीन मिळतं आणि त्याच्यावरती भीमसेनी कापराची वडी ठेवतात आणि त्या कापराचा वास सगळ्या घरामध्ये पसरलेला असतो. जे काही व्हायरल इन्फेक्शन येत असतं त्याच्यापासून संरक्षण करणारा हा कापराचा सुवास आहे.
आला त्यांचा मेसेज. हे बघ. आज मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर, संध्याकाळी 5 ते 9 या वेळात आमच्याकडे गौरी गणपती दर्शनासाठी गर्दी लागेल, आगमन छान असतं.
या कापराच्या वासामुळे डास येत नाहीत असा अनेकांचा अनुभव आहे. म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रभाव निर्माण आपोआप होतो आणि सकारात्मक शक्ती निर्माण झाली की नकारात्मक शक्ती आपोआप निघून जाते, असं या कापराचं महत्त्व आहे.
त्याला रिप्लाय आम्ही 4 ते 5 जण येतोय.
अर्थातच नकारात्मक शक्ती जर का दूर झाली तर आपल्या कुटुंबामध्ये आपोआपच शांती आणि सुख हे आपोआपच निर्माण होतं.
त्याचा डीपी पण I think त्याचाच आहे.
आता एखाद्या वास्तूमध्ये जर का काही दोष असतील
तुम्हीच साडी घेणार आहे? का बरं?
ती फार कडक आहे ग.
तर अशा वेळेला वास्तुदोष दूर करण्यासाठी बरेच लोक काय करतात, उपायही
ब्लाऊज चांगलं शिवलं कापड.
पण दिसते छान आहे.
सांगतात की ज्या कोपऱ्यामध्ये वास्तुदोष असेल त्या कोपऱ्यामध्ये एखाद्या
हो ना.
आज पूजाने बरंच काम केलं.
भांड्यामध्ये किंवा याच्यामध्ये नुसत्या कापराच्या वड्या नेऊन ठेवायच्या आणि कापूर हा हवेमध्ये आपोआप विरघळत जातो आणि अशा त्या वड्या ज्या आहेत त्या विरघळून गेल्या की नवीन पुन्हा तिथे वड्या कापराच्या ठेवायच्या.
मग नंतर खूप काम पडतं ना ते अन्न काढायला. सोपं नाही ते ते स्वयंपाक हे सगळं मॅनेज करणं.
अशा पद्धतीने त्या ठिकाणचे वास्तुदोष दूर होऊ शकतात
निसर्गाचं पण पाण्याचं फार होते.
नाही, पण आता हल्ल्या ठप्पच चाललेत ना सगळे.
असं वास्तूचा अभ्यास करणारी मंडळी आपल्याला सांगत असतात. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्यांच्याकडे पितृदोष असतात, कालसर्पदोष असतात, राहू दोष असतात, केतू दोष असतात, या सर्व अनेक दोष असतातच असतात.
लाईट कमी दिलं पाणी आज, लय पाणी.
तर म्हणून आपल्या घरामध्ये शुद्ध कापूर आणावा आणि नुसता कापूर प्रज्वलित करण्यापेक्षा कापूर प्रज्वलित करून कापूर आरती भगवंताला रोज सकाळ संध्याकाळ आपण ओवाळली पाहिजे. आणि कापूर ओवाळतानाचा जो श्लोक आहे तो पण म्हटला पाहिजे.
सध्या आपण सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे.
हृत्स्था ज्ञान तमोन्नाश शमम भक्त्या समर्पितम, म्हणजे माझ्या ठिकाणी असलेल्या अज्ञानाचा नाश करणारा ही कापराची आरती आहे असा तो श्लोक आहे.
केला ब्रह्मदीप नंतर? साधारण सहाव्या चक्रात.
आणि म्हणून किंवा कर्पूर गौरम करुणावतारम हा श्लोक म्हणून देवाला कापूर ओवाळावा सकाळ संध्याकाळ, किंवा कापराची आरती प्रज्वलित करून प्रत्यक्ष भगवंताची रोज सायंकाळी आरती करावी. मग गणपतीची आरती, देवीची आरती, ज्या काही आपल्याला 4-5 आरत्या रोज येतात त्या म्हणाव्या.
एकच गोळा केलाय. 6, 6:15, 6:30.
यांनी काय होईल की रोज कापूरही आपल्या घरामध्ये शुद्ध स्वरूपाचा जाळला जाईल, प्रज्वलित होईल की आणि त्या कापराचे गुणधर्मांमुळे आपल्याला चांगली फलं पण मिळतील.
6, 6:30.
आणि महत्त्वाची गोष्ट, कापूर प्रज्वलित करून आपण आरती केल्यामुळे आरतीचंही विशेष पुण्य आपल्याला प्राप्त होईल. उलट असं करू शकतो की कापराने आरती करत असताना सायंकाळी घरातले सगळे लोक बोलवायचे आरतीला आणि सगळ्यांनी मिळून आरती करायची, त्याचाही एक वेगळा कौटुंबिक आनंद निर्माण होईल. म्हणजे या कापराच्या मुळे अनेक गोष्टींचे लाभ आपल्याला होतात. आणि म्हणून असे काही जर का दोष असतील तर एकत्र येऊन कापूर ओवाळून देवाची आरती करावी. कमीत कमी दोनदा तरी कापूर देवाला ओवाळावा. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपण कापूर टाकू शकतो किंवा कापराचं तेल मिळतं बाजारामध्ये, ते टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर त्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर सुद्धा काही ग्रहदोष हे निवारण होतात असं ज्योतिषशास्त्राने सांगितलेलं आहे. आणि कापराच्या पाण्याने स्नान केल्यामुळे अंगाची दुर्गंधी नाहीसे होते, सुगंध यायला लागतो.
किती सुंदर आलेत बघ माझ्या फोन मध्ये फोटो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कापूर हा बघा दंतमंजनामध्ये सुद्धा वापरला जातो, अनेक प्रकारच्या औषधांमध्ये कापूर वापरला जातो.
किती सुंदर फोटो झाले. मी काढलेत पण चांगले.
तर प्रत्येक वेळेला आपली दाढ जर का दुखत असेल तर तिथे कापराची वडी ठेवली जाते, का तर त्या दाढेच्या ठिकाणी जे झालेलं इन्फेक्शन आहे, जे जंतू आहेत ते त्या कापराने मरून जातात.
मी झाली लगेच मानसीला पाठवेल.
तोच प्रकार आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर का आपण कापूर टाकला तर त्यांनी आंघोळ जर का आपण केली तर आपल्या शरीराच्या ठिकाणी असलेले जे काही अनेक दोष आहेत, त्वचेवरती जे काही रोग आहेत ते सगळे निवारण करण्याकरता हे पाणी उपयोगी पडतं. आता देवाला सुद्धा स्नान घालताना कापराचं पाणी करून त्याचं स्नान घातलं जातं. बरेच वेळेला असं होतं की अनेक देवळांमध्ये जे तीर्थ म्हणून मिळतं ते तीर्थ आपण घेतल्यानंतर जेव्हा ते आपण प्राशन करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्या तीर्थामध्ये कापराचा अंश आहे. म्हणजे त्या देवाला अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये कापूर मिसळून त्या देवाला अभिषेक केलेला आहे. आपणही आपल्या देवघरातल्या देवांना अभिषेक करताना असा हा भीमसेनी शुद्ध कापूर आणून पाण्यामध्ये मिसळून त्या कापराच्या पाण्याने देवाला आपण स्नान घालू शकतो. तसंच ते तसं स्नान आपणही करू शकतो. यथा देहे तथा देवे, म्हणून जसं आपल्याला तो उपयुक्त आहे तसं देवाच्याही स्नानाला कापूर जल हे उपयुक्त आहे. कापराचं फार मोठं महत्त्व आहे. कापूर जर का आपल्या घरामध्ये रोज जर का आपण प्रज्वलित केला किंवा त्याच्या वड्या जर का विशिष्ट ठिकाणी आपण ठेवल्या तर काही वास्तुशास्त्रज्ञ असं म्हणतात की घरामधले कलह सुद्धा त्या कापरामुळे कमी होतात असं सांगितलेलं आहे. झोपताना जर का वाईट स्वप्न पडत असतील तर आपल्या उशाखाली कापराची एखादी वडी ठेवून झोपावं असं पण सांगितलेलं आहे.
ते मागच्या वर्षी तू, मी आणि सरिता मॅडम गेलो होतो.
जर का आपल्या उशाखाली कापूर घेऊन आपण झोपलो तर वाईट स्वप्न पडत नाहीत.
त्यांनी सुदामाचं पाणीपुरी खायला बोलवलं होतं.
आणि त्याच्याबरोबर दुर्वा पण ठेवाव्यात.
हा, बोलवलं होतं हळदी कुंकू. काहीतरी मस्त डिश असते.
दुर्वा जर का उशाखाली घेतलेल्या असतील तर वाईट स्वप्न पडत नाहीत, नकारात्मक शक्ती दूर होते असा अनुभव आहे.
आपल्या हा म्हणा आमच्या घर सगळ्या. आता नको करूस, म्हणजे 5ला वगैरे कर.
तर असा हा कापूर आहे. हृत्स्था ज्ञान तमो नाश शमं भक्त्या समर्पितम भक्त्या समर्पितपये तुभ्यम, म्हणून असा कापूर जो आहे तो अज्ञानाचा नाश करणारी कापूर आरती आहे.
अशी काहीतरी डिश असेल तर आपल्याकडे सगळ्यांचा खुश. आणि मग पुढचे 4 वर्ष तुला माहिती आहे ना, आपण मॅडमकडे जाऊन आलो.
तेव्हा आपल्या घरामध्ये जरूर कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि हा श्लोक म्हणून सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूर प्रज्वलित करत राहा, देवाला कापराची आरती करत राहा. ज्या ज्या वेळेला आपल्या घरामध्ये गणपती बसवलेला असतो, 10 दिवस, 5 दिवस, 7 दिवस नवरात्र बसवलेलं असतं, त्यावेळेला तर आवर्जून शुद्ध कापूर आपल्या घरामध्ये आणावा आणि त्याने आरती करावी. मी सुरुवातीलाच सांगितलं की शुद्ध कापूर म्हणजे भीमसेनी कापूर म्हणून जो मिळतो तो अत्यंत शुद्ध असतो आणि त्याच्या वड्या असतात त्याच्यावर त्या पाकिटावरच लिहिलं असतं not for medical use, म्हणजे तो औषधी कापूर नसतो.
ह्याला पण किती खूप दिला आम्ही कितीच येतोय, पण आमच्या नंतर खूप आता टेरेसवर सगळ्यांचं मस्त 2 वाजता नको
तर औषधी कापूर आपल्या घरात जाळल्यामुळे त्याचे गुणधर्म आपल्याला विशेष रूपाने प्राप्त होतील.
स्पीड कमी
असेच आपण या माझ्या Mandar Sumangal या चॅनलला जोडलेले राहा. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत माझा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्यांना मनापासून कोटी कोटी धन्यवाद. आणि आणखीन एक विनंती की जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत राहतील. आणि आपण जर का माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर जरूर आणि जरूर सबस्क्राईब करावा.
हा फोटो किती सुटलेला की नाही. तुझी साडी फोटोत छान येते बघ.
मंगलमूर्ती मोरया.
बघू फोटो.